मी आज तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे स्वामी समर्थ आणि गरीब शेतकरी. एका गावात गणू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तो रोज स्वामी समर्थांचं नाव घेत भक्ती करत असे. त्या वर्षी दुष्काळ पडला. पीक जळालं. घरात अन्न नव्हतं. तरी गणू स्वामींचं नाव सोडत नव्हता. गावकरी चिडवू लागले, तुझे स्वामी काही करत नाहीत. पण गणू म्हणायचा, स्वामी मला विसरणार नाहीत. एके दिवशी एक व्यापारी गावात आला. त्याला गणूच्या घराजवळ पाणी हवं होतं. गणूने आपलं शेवटचं पाणी त्याला दिलं. व्यापारी प्रभावित झाला आणि म्हणाला, माझ्याकडे काही जमीन आहे, ती तू कसशील का? गणूने मान्य केले. पुढच्या वर्षी भरपूर पाऊस झाला, पीक बहरली आणि गणू श्रीमंत झाला. त्या रात्री स्वामी समर्थ स्वप्नात आले आणि म्हणाले, मीच त्या व्यापाऱ्याच्या रूपात आलो होतो. श्रद्धा ठेवल्यास मी नेहमी तुझ्यासोबत असतो. शिकवण: श्रद्धा आणि सबुरी ठेवली तरी स्वामी समर्थ नेहमी आपल्या पाठीशी असतात.